नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पितृपक्षामध्ये बघा कावळ्यांना खूप महत्त्व दिलं दिलं जातं. तर नक्की कावळ्यांना पितरांचं प्रतीक का मानलं जातं, का कावळ्यांना आपण पितृपक्षामध्ये एवढं महत्त्व देत असतो? तर यामागे काहीतरी गोष्टी आहे, काही कथा आहे, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, यंदा पितृपक्ष जो जो आहे तो आठ सप्टेंबरला सुरुवात होते आणि एकवीस सप्टेंबरला पितृपंधरवडा संपतोय आणि त्यानंतर नंतर नंतर नवरात्री असते. तर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शां शांती मिळावी यासाठी या पितृपक्षामध्ये काही विधी केले जातात, श्राद्ध केले जातं, तर्पण केलं जातं आणि पितरांसाठी या काही गोष्टी केल्यानंतर लोक कावळ्याद्वारे आपल्या पूर्वजांना नैवेद्य, अन्न जे आहे तर ते अर्पण करत असतात. असं म्हणतात की पूर्वजांचा आत्मा या कावळ्यांमध्ये राहतो आणि बघा कावळे जे आहे तर त्यांना या दिवसांमध्ये खूप महत्त्व दिलं जातं. तर नक्की असं का आहे, याच्या मागचं कारण काय आहे, तर ते मी तुम्हाला सांगते. म्हणजे या पितृपक्षामध्ये आपल्याला पूर्वजांना समजा काही खाऊ पिऊ घालायचं असेल तर ते कावळ्यांना दिलं जातं, कावळ्यांना पाणी अर्पण केलं जातं, कावळ्यांना अन्न दिलं जातं, म्हणजे ते पूर्वजांपर्यंत पोहोचलं असं मानलं जातं जर कावळ्याने खाल्लं तर. कावळा हे यम म्हणजेच यमराजाचे एक प्रतीक आहे. यमराज हा यमराज जे आहे तर ते मृत्यूचे देवता आहे. जर कावळा अन्न खातो तर यमराज आनंदी होतो आणि आपला संदेश आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचतो पोहोचवतो असं त्यामागचं एक कारण आहे. या पितृपक्षामध्ये पूर्वज जे आहे ते कावळ्याचं रूप धारण करतात, त्यामुळे कावळ्यांना अन्न देऊन पूर्वजांचे आशीर्वाद मिळवले जातात. पितृपक्षामध्ये घराच्या छतावर, घराच्या खिडकीमध्ये जर कावळा दिसला, काव काव करत असेल तर तुमचे पूर्वज तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत असं समजलं जातं. बघा, कधी कधी असं पण बघायला मिळतं की नेहमी येणारे कावळे पितृपक्षामध्ये त्या घराकडे फिरकत सुद्धा नाही. मग अशा वेळेस असं असतं की ते पितृ काही कारणामुळे नाराज आहे म्हणून ते पितृपक्षामध्ये त्यांच्या घरी घास घ्यायला येत नाही, असं आपण ऐकलेलं असेल. आपले जे मोठे लोक असतात त्यांचं तुम्ही बोललेलं ऐकलं असेल. तर बघा, पितृपक्षामध्ये कावळा कावळा आपल्या घराच्या आसपास येणं, खिडकीमध्ये येणं आणि अन्न घेणं, आपण दिलेल्या वस्तू ज्या आहेत त्या ते त्याने ग्रहण करणं हे खूप शुभ मानलं जातं. हे म्हणजे येणाऱ्या काळासाठी ते तुमच्यासाठी खूप शुभ असू शकतं. तसं पाहायला गेलं आता बऱ्याच ठिकाणी कावळे खूप क्वचित दिसतात. जेव्हा एक कावळा सकाळी घराच्या दारावर येऊन कावकाव करत असेल तेव्हा मानलं जातं की घरात पाहुणे येणार आहे. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये कावळ्याला अन्न दिल्याशिवाय पूर्वजांचं समाधान होत नाही. अन्नाला काक स्पर्श केल्याशिवाय पितरांपर्यंत ते पोहोचलं म्हणजे का कावळ्याचा स्पर्श झाल्यानंतरच ते पोहोचलं जातं असं समजलं जातं. आता बघा, काव यामागे एक कथा पण आहे. पौराणिक कथेनुसार कावळ्याला यमराजाचा दूत असल्याचं मानलं जातं. असं मानलं जातं की कावळा नैसर्गिकरित्या मरत नाही, त्याचा अपघाती मृत्यू होतो. तसंच कावळ्याचा मृत्यू झाला की त्याचे इतर साथीदार कावळे अन्न खात नाही. त्यामुळे यमाने कावळ्याला वरदान दिलं आहे की तुला दिलेलं अन्न पूर्वजांच्या आत्म्या आत्म्यांना शांती देतं. त्यामुळे पितृपक्षामध्ये कावळ्यांना अन्न देण्याची प्रथा सुरू झाली. कोणताही आत्मा कावळ्याच्या शरीरामध्ये राहू शकतो. या काळामध्ये पूर्वज कावळ्याचे रूप धारण करतात आणि त्यामुळे कावळ्यांना अन्न देऊन त्यांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्याला मिळवून घेता येतो. पितृपक्षामध्ये घराच्या छतावर, खिडकीमध्ये जे कावळे येतात तर ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तुमचे पितर आलेले आहे असं समजलं जातं. तर बघा, यमाने कावळ्याला वरदान दिलं होतं की तुला दिलेले अन्न पूर्वजांच्या आत्म्याला शांती देईल, त्यामुळे पितृपक्षामध्ये ती कावळ्यांना अन्न खाऊ घालण्याची, अन्न अर्पण करण्याची प्रथा निर्माण झाली. तर हे त्यामागचं कारण आहे, म्हणून पितृपक्षामध्ये कावळ्याला एवढं महत्त्व दिलं जातं. तर बघा, पितृपक्ष म्हणजे काय, पितृपंधरवड्यामध्ये काय केलं पाहिजे, कुठल्या गोष्टी करायच्याच आहे, कुठल्या गोष्टी अजिबात करायच्या नाही, कुठल्या चुका करायच्या नाही, हे सगळी माहिती मी वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर नक्कीच या पितृपक्षामध्ये सांगितलेल्या गोष्टी करा की जेणेकरून पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळेल आणि मग आपल्या आयुष्यामध्ये दुःख, अडीअडचणी, संकट येणार नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.